त्या फांदील फक्त. ओके. मुंबईचे असून देखील एवढा प्रवास करतायत आपल्यासाठी.
<laughs> ती डिपली आहे. तर ह्या साईडला नदी आहे, पाणी थोडं कमी आहे कारण का इकडे दगड वगैरे दिसतात आहे.
तिकडे तिकडेच जाऊ आता त्या साईडला.
कुठे? इकडं आहे ना जागा हे बघ.
हा, उतरायला ना.
अच्छा,
हा, इथून ना, इथून. हा काय
हा इकडं काहीतरी सडन आहे वाटतं बघ.
मला जाम सवय, मी नक्कीच येतो कधी कधी.
एकटाच
मी ना घाबरत कोणाला.
कशाला?
असंच काय ना टेन्शन लावत फिरायचं. मासे वगैरे पकडायला होतं ना एकटंच.
हा एकटाच येतं कशा गलनी?
हा हा, गळ ते आहे ना, पाग वगैरे.
कुठचे मासे कुठचे आहे? मळू
मलू मासा
आणि
मध्ये काय भेटलं तर.
अच्छा, जास्त मळूच भेटत असतील.
हा, मलू पैसे नाही, मी गेलो दरी आहे इथे. डुकरांची वाट आहे ते.
पुढे तर आपण थोडंसं
उतराल का इथे?
आहे का उतरायला?
हा, उतरायला आहे.
जाताना मग तिकडनं जाऊया.
हा, आता तिकडे जा.
तर खूप डेंजर आहे बघा.
मोबाईल द्या.
आपण मॅन वर्सेस वाईल्ड टाईप थोडा पण फिरूया आता इथे. चला
रेडी.
थोडा जंगल सफर करूया.
त्या फांदील फक्त. ओके. मुंबईचे असून देखील एवढा प्रवास करतायत आपल्यासाठी, शूटिंगसाठी.
<laughs> होय चल. तर हे बघा नदी मस्त आहे. आणायला पाहिजे तर ऋतूला एक नाही.
हा.
तर छोटे छोटे मासे आहे. ठीक आहे. या साईडला कमी पाणी आहे का?
हा, कमी पाणी
हा, पण पावसातून भरून जात असेल ना
इथं या नदीचं. हा, पूर्ण पॅक हे इथपासून एवढं पूर्ण.
वरपासून?
हा, मंदिर आहे ना आपले हे, आता मंदिर बघितलं ते पूर्ण अर्ध पॅक होतं, एवढं पाणी.
हां हां हां, एवढा पूर्ण झोत येत असेल वरती.
हा, पूर्ण धरणाचं पण सोडतात ना तेव्हा, त्याच्यामुळे जास्त पाणी लोड येतं.
तर मस्त इथे अच्छा अच्छा. तर मासे वगैरे पण त्यावेळी भरपूर येतात.
मुचकुंदी नदीचं नाव मुचकुंदी नदीचं नाव.
काय बोलते? उसको मोठा आहे, लांब आहे का धरण इकडं?
हा, धरण त्या साईडने जावं लागेल, पण आपल्याला चढायला 6-7 वाजता.
इकडनं लांब आहे का धरण? आणि गाई वगैरे येतात वाटतं, पण काही गाईचे वगैरे ठसे, गाई पाणी प्यायला वगैरे येत असेल.
हा,
त्या साईडला छोटे छोटे मासे पण आहे.
ह्याला काय बोलतात?
साठ बांधण.
साठ बांध.
बांधण. हा, साठ बांधण.
बांधन.
न हा, साठ बांधण.
तिकडनं नाही.
हा, जाऊया ना.
चल बघा, वरती घे फक्त.
तुम्ही शॉर्ट घाला, बरं केलं.
हां, अरे मी गावी गेलोय ना की ट्रॅक वगैरे हालत नाही.
एकदम गरम गरम पाणी.
गरम. अरे उद्या संध्याकाळी तू आहे इथे जाणार आहेस ना
कुठं?
खेळायला?
आपण सकाळी जाऊया धरणात.
नाही नाही, खेळायला
हा, आपण इकडे जायचं ना, जाऊन येऊ शकतो सकाळी.
कुठे?
कोंडियातलं धरण, मोठं धरण बघूया.
अच्छा, मग तो ताईकडे पण जायचं आहे.
हा.
मग तसंच मग बाईकने जाऊया, कारण का दोन बाईक लागेल आपल्याला.
हा, जाऊया. हा, एक बाईक भेटेल.
भेटेल ना एक बाईक? हां, ही येते आहे, तनू येते आहे, तृप्ती आहे, आपण दोघं आणि ऋदू.
हा. हम्म.
ताईकडे पण जाऊया मग तसंच ते धरण कुठे आहे ना तेच पण बघून येऊया.
हम्म. सकाळी लवकर जाऊ आपण.
हां, सकाळी लवकर उठायला लागेल.
जाऊया का मधून?
हां चल.
त्याचे हे शूटिंग करता ना.
हां, तर हे
मासे पकडण्यासाठी बोला, ह्याच्यातून पावसाळ्यातून बांधतात. पाऊस झाल्यावरती, म्हणजे आपलं गणपती वगैरे झाल्यावर.
बघ, हे जे मासे पकडण्यासाठी हे करतात, कारण का मासे जेव्हा वरतून येतात, पाण्याचं हे कमी झाली, लेवल कमी झाली, पाण्याची लेवल ही कमी झाली ना, त्यावेळी करतात की हे पूर्ण असं बांधून टाकतात आणि मधून एक थोडासा असा रस्ता ठेवतो फक्त पाणी जायला. आणि मग ह्या साईडला जाळी लावतात ना, ह्या साईडला जाळी लावतात म्हणजे जेवढे का.
हा. बरोबर. या साईडला इकडे हे बघा इकडे, ह्याच्यावरती मासे पडतात.
अच्छा, तर एवढे जेवढे पण जे मासे येणार आहे ते त्या जाळीमध्ये अडकले जातात. तर असं हे पूर्ण हे केलेलं आहे. आणि पाणी पण मस्त गरम आहे बघा, आणि स्वच्छ पण आहे.
ही लांजा तालुक्याला लाभलेली मोठी नदी.
काय बोलतोय?
लांजा तालुक्याला लाभलेली मोठी नदी.
ही ना लांजा ह्याचे, लांजा तालुक्यातली ही.
हा. थोडं सावकाश.
हे बघा, आपण जात नाही कारण का खाली बघा दिसतंय खड्डा आहे,
तिथे सर्व मासे अडकतात मोठे मोठे.
मोठे मासे इथे अडकतात.
हा, सर्व सर्व ए टू झेड.
आणि मग पाणीची लेवल कमी असते ना, पाणी इकडनं वरतून जाते का?
हा, पाण्याची लेवल कमी. नाही नाही, खालून. पुढे माणसं झोपतात त्या साईडला, टेन्शन नाही का.
हां, कशाला?
रात्री मासे येतात ना, मासे पडतात त्याच्यावर.
हां हां, मग ह्याच्यावरतीच असं तडपडत, मग हे मासे वरती असं आणि पाणी खालून जात असते का?
हा, तडपडत असत. हा, खाली जात असतं.
अच्छा
हे याच्यातून जातं ना पाणी खाली. हे बघा, हे झिरपते याच्यातून पाणी खाली.
अच्छा, इकडनं पाणी झिरपते, हे वरतून केलंय, हे पूर्ण पॅक करून टाकतात.
हा. हा, वरतून त्या करून टाकतात. हा.
अच्छा, हे पॅक करून टाकतात पूर्ण आणि पाणी हे वरतून जाते. म्हणजे आपण कसं होतं, जाळणी असते ना आपली चायची, तशी असते, पाणी वरतून जाते आणि फ्लो कमी असल्यामुळे पाणी खालून जाते आणि जे मासे बारीक वगैरे आहे ते वरती अडकले जातात.
हा, तसे सेम. आणि मासे मासे वरती अडकतात. हा, बरोबर.
पण ते मला वाटतं पहाटे लवकर यायला लागत असणार, नाही तर कावळे नाही तर प्राणी ते हे करून टाकणार.
पहाटे लवकर. हा. हा.
का जास्त टाईम पण मासे बाहेर राहिले तर खराब होतं.
हा.
तर हे असं मस्त बांधलेलं आहे बघा, एका कप टाईपमध्ये, असं कप असतात ना तसे ते बांधले आणि त्याच्यामध्ये दगड्या ठेवलेल्या. तर कधीतरी येऊ आपण बघायला या सगळ्या गोष्टी.
हे बघा, हे एक असं कप आहे आणि सगळं त्याच्यात दगडी गोळा केले आहे आणि लाकडाने बघा ते कसं हे करून ठेवलं, म्हणजे वेळून ठेवलं आहे ते. अच्छा, हे एवढं पूर्ण केलं आहे ना पाणी न जाण्यासाठी.
पाणी हा.
चला आपण परत आपण वरती येऊया. अजून 10-15 दिवसांनी अजून पाणी कमी होईल ना सहील?
हा नाही, एवढंच लेवल आता एवढी.
एवढं असं म्हणजे वरतून पाणी येतच असं हळूहळू.
हा. हा, वरतून पण सोडतात ना ते.
हां, अच्छा.
हा.
मला वाटलं की पाणी हे होऊन जाते की कमी होऊन जाते की.
नाही.
हां, हे मस्त हे गेलंय बघ बोगदा असा.
हा हा. तुम्हाला ह्याच्यातलं शूटिंग आपले शाळेची.
पावसात थंडीतून कधी
हा मला आपले ह्याच्या बिलातून यायला पाहिजे शाळेच्या.
कुठे आहे?
हा आम्ही जातो ना तेव्हा.
कधी? उद्या?
नाही, आता कुठे भेटणार, आम्ही दिसतो ना तुमचे दाखवाय.
आता आपण परत चाललो आहे आणि आता आपण शॉर्टकट आलो. जाताना आपण खूप एकदम डेंजर जागेवरून आम्ही गेलो पुढे झाडा झुडपातून.
लवकर.
आता परत आपण वरती आलेलो आहे. थोडं नदी वगैरे बघून पण आलो मस्त की, आणि थोडीशी त्याच्यामुळे माहिती पण भेटली. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असं खाडीला कसं की पाणी आटलं जात नाही, पण नदीचं थोडंसं पाणी आटतं. त्यावेळी कशी मासेमारी करतात ते पण आपल्याला कळलं. आपल्या सवय असं नसल्यामुळे थोडं चालताना वगैरे थोडं दम वगैरे लागतो. तर पूर्ण हे शेती, सगळे शेती करतात ना इथे?
हा, शेती पूर्ण.
होते ना शेती?
हा, पूर्ण होती. भात शेती होती.
भात शेती ना ही पूर्ण अशी भात शेती होते.
हा.
हे बघा, जेवढं पण तुम्ही बघता ते अजूनही म्हणजे ते शेती जपलेली आहे. म्हणजे शेती
हम्म.
जो आपला कोकणी याच्यात व्यवसाय, व्यवसाय नाही होते ना, ही आपलं एक हे आहे, परंपरा आहे, ती जपली आपण. तर आता आम्ही चाललो आहे इंदवशी ना रे?
इंदवटी.
इंदवटी, अच्छा इंदवटी.
हा.
इथे धरण आहे इथे खालच्या साईडला.
हा बरोबर.
तर चला आपण तिथे पण करून घेऊया, आपल्याला बघायला पण भेटेल.
तर ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, पण खूप महत्त्वाचे असे काही स्पॉट्स आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर व्हिडिओज स्किप न करता पूर्णपणे बघा, कारण का आपण मेन मेन फक्त शॉर्ट्स घेतो आहे, पूर्ण आपण घेत नाही, नाही तर खूप 1-1.5 तासाची होऊन जाईल आपले व्हिडिओ. तर बाईक खाली जात नाही, कारण का खूप दगडी वगैरे पण बघा पडण्याचे पण चान्सेस आणि बाईक पण कशाला आपण रिस्क घ्यायची एवढी, त्यापेक्षा आपण चालत फास्ट जाऊ इकडनं. तर थोडं चालताना म्हणजे उतरण आहे, त्याच्यामुळे थोडं मोबाईल खाली बघून पण चालायचं आणि मोबाईल पण हँडल करायचं आहे. तर ठीक आहे, त्याच्यामुळे मोबाईल थोडासा हलत असेल वर खाली, म्हणजे आपलं जे व्हिडिओ करते ती स्टेबिलिटी थोडीशी खराब होईल, बस, बाकी काही नाही. तर थोडंसं तुम्ही सांभाळून घ्या त्या गोष्टी सगळ्या. आणि प्लीज या जितके पण आपले मित्रमंडळी जर बघत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि खूप जण आपले व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरून जातात. तर आपल्या या कोकणी मुलाला जे आपल्याला वेगवेगळ्या गावी जाऊन तुम्हाला तिकडचं निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही खूप त्याला हेल्प म्हणजे मला हेल्प करा. आणि व्हिडिओला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, तर तेवढं फक्त एक सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून मला पण खूप म्हणजे उत्साह येईल की माझे जे व्हिडिओ आहे ते माझ्या मित्रमंडळांना खूप जणांना आवडतात. तर ह्या साईडला बघा, तर ह्या साईड हां
जाऊया का आपण? तुम्ही चढणार असेल तर लवकर जाऊया वरून.
वरती चल मग पटकन पटापट चढूया.
हा
आलोय तर मग करून टाकूया.
म्हणून ठीक आहे, ते बोलताय.
हां, आलेला केला कर, पटकन करून टाकायचं. आणि या साईड झर काय आहे ॲक्च्युली साईल, हे पाणी पडते
हा हा दरवाजा दरवाजा सोडलाय, दरवाजाचं पाणी सोडलंय का?
म्हणजे इकडनं सोडतात का ते पाणी? तू बोल.
नाही नाही, पाणी त्या साईडने.
हां अच्छा, हे कप या साईडला झरा सोडलेला आहे.
हे फक्त आता कपडे वगैरे धुतात ना त्यांच्यासाठी.
आणि या साईडनं पूर्ण साईड बोलते की पूर्ण असं वरतून पाणी जाते ह्याच्या दगडाच्या वरतून. थांब, मस्त असा नजारा बघा. इकडनं आता आपण वरती पटापट चढूया. पाणी इकडनं येते ना साईल वरतून?
हा पाणी त्या साईडने येतं.
ह्या साईडनं पूर्ण आपलं ह्याचं पाणी येते का, धरणाचं पाणी पूर्ण येते.
धरणाचं.
म्हणजे ज्यावेळी धरणाचं पाणी सोडत असतील त्यावेळी किती जोराने प्रवाह असेल त्या पाण्याचा, आणि त्याचा विचारही आपण करू शकत नाही ना.
हे बघा, जे तिकडे महिला मंडळ कपडे धुवत होते, म्हणजे तेच ते हे पाणी. हे आहे ना धरण?
हाही धरण.
अच्छा, हे धरण आहे जे वरती तुम्हाला बाण टाकलेलं दिसतोय, त्याचंच पाणी थोडंसं सोडलेलं आहे, जेणेकरून गावातले जे म्हणजे माणसं आहेत त्यांना ते पाण्याचा पूर्ण वापर करता येईल. आणि कसं असतं की मे महिन्यात थोडंसं पाण्याची टंचाईच असते सगळीकडे. आणि ह्या साईडला मस्त आहे बघ धरणाचं
मामका.
ह्याच्या वरतून पण येत असतील ना साई?
हा, नाही नाही, इकडून पाणी नाही अजिबात नाही.
अच्छा, तेच
याच्यावरून फोडून फोडेल पूर्ण गावच्या गाव जाईल पूर्ण.
तर वरती बघा, असं वाटतं कोणाचा तरी फेस आहे बघा. तसं वाटतंय का तुम्हाला कोणाचा फेस आहे? नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तुमच्या मनात त्या म्हणजे ज्या हे ढग आहे त्याबद्दलची भावना व्यक्त करा.
सावकाश या.
हां, मस्त वाटते.
हा, एखाद्या गडावरती चढल्यासारखं वाटतंय.
आणि ह्या साईडला बघा, तर आपण आहे ना ते बघा त्या साईडला टोक दिसतंय, तिकडे साहिल वगैरे म्हणजे साहिलचं घर आहे. तर तिकडं आपण आलेलो आहे. आणि हा धरण आहे, धरणाचं नाव काय साहिल?
धरण फक्त इंदवटी धरण.
इंदवटे धरण. धरण पण खूप मोठं आहे. आता मे महिना आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी आटलेलं आहे. पावसात पूर्णपणे भरलेलं असेल. हे काय दरवाजे आहे का?
हा दरवाजा खोलायला ते मशीन.
अच्छा, जेव्हा पाणी पूर्णपणे भरतो तर ह्या साईडनं दरवाजा आहे, तो दरवाजा ओपन केला जातो. एकच दरवाजा आहे
नाही, त्या साईडला मोठा ना दरवाजा आहे.
कुठे?
त्या साईडला.
तिकडे.
हा, त्या साईडला पूर्ण.
हा फक्त ते छोटंसं जे आपलं आहे त्यांच्यासाठी फक्त हे केलेलं.
हा, ते छोटस. हा ते.
अच्छा, म्हणजे जे आता कपडे धुतात आहे ना ते छोटंसं इकडे हे केलेलं आहे.
हा, कपडे धुतो वगैरे. हा,
दरवाजा आपण खोलून ठेव म्हणजे हे केलेलं आहे, तयार केलेलं आहे जेणेकरून पाणी वापरतोय. आणि त्या साईडला आहे ना, म्हणजे ह्याच्या त्या साईडला तिकडे मोठा आहे दरवाजा.
हे घरं लावलीत वाटतं काका, मासे पकडायला वाटतं, ते काटे लावलेत ते.
ह्या साईडला बघून या.
कशाला दुसऱ्यांचे पडते.
हां, दुसऱ्यांचे आहे ना, मोठे असतात मासे, मोठे म्हणजे.
हा, मोठे मासे आहेत.
अच्छा, ते
त्याच्यातून अशी आपले रानडुकरं पण अशी जातात पोत त्या साईडला पूर्ण पार करतात.
जातात, बघितलं आहेस तू?
हा, बघितलाय.
अच्छा, तर इथे खूप मोठं आणि ह्या साईडला पण बघा, मला वाटतं खूप खोल असेल पाणी, पण खोल पण आहे.
हा, खोल भरपूर आहे.
आणि ज्यावेळी पाणी पूर्ण भरत असेल त्यावेळी वेगळाच नजारा दिसत असेल आपल्याला इथे, पूर्ण चेंज होऊन जाईल हा म्हणजे जो धरण आहे तो. तो आता ठीक आहे, ह्या साईडला बघाल तर तुम्ही मासे पकडण्यासाठी पण त्यांनी हे गल लावून ठेवलेले आहे, 1 2 3. आणि ह्या दगडाच्या बाजूला बघा 4 दिसला. तर मासे पण पकडतात. आपल्याला वेळ नाही, नाही तर साहिलने आपल्याला ते पण करून दाखवलं असं. तर साहिल थोडासा बिझी आहे आज, तरी पण त्यांनी आपल्यासाठी थोडासा टायमिंग काढून व्हिडिओ काढायला आपल्याला मदत केलेली आहे. तर धन्यवाद साहिलला पण आपण हे करूया. त्या साईडला दही आहे ना, मोठं आहे ना.
हा, ते बघूया करून राहतो पावसात.
तर हे बघा, आता आपण आलो बोललो ना की तो मोठा जो जिथे दरवाजा आहे त्या साईडला आपण आलेलो आहे. ठीक आहे. आणि टिटवी आहे ना रे, गावी मस्त वाटतं ते जावं. आणि ज्यावेळी पाऊस खूप मुसळधार पाऊस पडतो त्यावेळी इकडनं पूर्ण पाणी जोरात वाहत असतं एकदम पूर्ण. तर दरवाजे कुठे असतात?
हा, इथूनच येतं पाणी सर्व.
अच्छा, इकडनंच पाणी खालच्या साईडला.
जाईल तसं. तर सर्व तिथं बंद केलं पुढं त्या साईडला.
अच्छा हां, तर पाणी खालून येते का?
हा, नाही नाही, पूर्ण पॅक असते हे, पूर्ण पॅक असतं पावसाळ्यातून.
अच्छा, खालून येते की वरतूनच आहे ना? काय? आणि अच्छा, तर बघा किती डीपली आहे.
सावकाश आहे बघा. इथे मासे पकडतात. हा हा, खाली ते उगवणीचे इथे.
खाली इथे उभे राहतात.
हा, इथे तिथे खालून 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 चढतात.
तर या साईडला थोडं कमी डीपली आहे, इथे डीपली आहे. म्हणजे पाणी असं पडून हळूहळू या साईडनं मग आपल्या त्या नदीला भेटते जिथे आपण आता गेलेलो अगोदर तिथे. इकडनं पोहायला उड्या मारत असतील ना माणसं?
नाही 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 नाही, खाली आहे ते, तिकडे मारतात.
नाही मारत? अच्छा, इथे पण पाणी पूर्ण असेल ना, जी लेवल असेल केवढी तरी हाईटला जाते
हा, लेवल पूर्ण. हा, पूर्ण भरतं, पूर्ण एवढं असं पॅक असतं पूर्ण धरण, बघायलाच भेटत नाही, एवढं पॅक असतं.
काय बोलतो लांबून तेवढं तिकडनं कुठे?
हा, लांबून तिकडून बघतात माणसं.
अच्छा
जोरात फोर्स असतो ना पूर्ण.
हां,
हे धरण आता एक पण भरलं, आता ते पूर्ण खाली झालंय.
नाही तर केवढं?
पूर्ण पूर्ण पॅक असतं. वरून बघितलं ना तुम्ही आमच्या इकडून, तुम्ही बोलाल धरण भरलंय की लेवल पूर्ण झालंय, फुटतंय की काय आता एवढं वाटतं.
हां हां हां, पावसात आपण नक्की एकदा येऊया आणि त्यावेळी खेकडे पण पकडूया आणि त्याचबरोबर थोडे मासेमारी पण करूया.
ते पूर्ण भरलेलं.
तर हे आपल्या कोकणातला सह्याद्रीच्या कुशीत असलेला लांजा येथील इंदवटी ना रे, इंदवटी हे गाव खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.
हा, इंदावटी.
आणि जे ह्या वाडीत राहतात जे आणि जे लांजात राहतात त्यांनी नक्की सगळ्यांनी ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जसं तुम्हाला कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ ह्याचं आम्हाला कमेंट्सवर कळा. कमीत कमी थंब अप तरी करून दाखवा आम्हाला, जेणेकरून आम्हाला कळेल की नक्की तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडले. तर चला आता आपण परत जाऊया आपल्या बाईकडे. तर चढताना खूप इझी असते, उतरताना बघा
सावकाश आहे.
बरं मी ट्रॅक घातली नाही आणि अशी पण ट्रॅकमध्ये आपल्याला ट्रॅकमध्ये पाण्या बिण्यात आपल्याला असं उतरायला भेटलं नसतं थोडं.
तर चला आता आपण आपला परतीचा प्रवास चालू करूया. आणि मस्त ह्या साईडला बघा, सीन पण मस्त वाटतं. डोंगराच्या वरच्या साईडला बघा जी शेड बनलेली आहे आकाशाची, म्हणजे जिकडनं सूर्य डाव आपला अस्त होतो तिकडे. ही आहे साहिलची शाळा, म्हणजे इकडची लांजा जिल्हा रत्नागिरी तालुका. तर ही शाळा आहे इकडची. तर ह्या साईडला पूर्ण गावातले सगळेजण ह्या साईडला शिकायला येतात. एकच शाळा आहे ना आपली? तीन आहे टोटल. अच्छा, तुमची ही आहे ना? अच्छा, ही एक नंबर शाळा. अच्छा, ही एक नंबर शाळा आहे. तर आता आपण जाऊया घरी.
असं झाला.
हां,
अगोदर गेली ना आपल्या.
लालपरी.
लाल परी.
या साईडला मस्त असा नजारा तुम्हाला दिसत असेल. त्यासाठी आपण खाण्यासाठी थोडंसं सामान घेतलेलं आहे घरच्यासाठी.
150.
150 आले ना? सही आहे की 150?
एक घे.
तर 150 रुपये झालेले आहेत. तर आपल्याला हृदयासाठी आपण थोडंसं खायला घेतलं. फाटी असेल मग 200 नूडल्स. इथे नाही. द्या पिशवी दे मला असेल तर.
ठीक आहे.
तुला काय पाहिजे ते घे.
मला नको. हा, लगेच सोडून येणार.
तर आता हे घेऊया आणि घरी जाऊया आणि हृदयाला आपण हे देऊया.
हा, याच्यावरती जाणार.
हा का हृदया बोलते की खायला पप्पा घेऊन ये, म्हणून आपण तिसाठी घेऊन येतोय.
घराजवळ सोडतो.
हृदयाला आपण खाऊ घेऊन आलेलो आहे. तर तिचं रिॲक्शन बघूया आपल्याला कसं आहे. आणि तर आता आपण पोचलो आहे घरी आणि हृदयाची आपण रिॲक्शन बघूया की तिला खाऊ आणलंय आम्ही. रिद्धू, ही बघा आली. हो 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 हो,
बाबा कुठे गेला?
पकड चल. बघितला? वाव.
हे पकड पकड.
हे घे.
हा.
तर बघू कसं वाटला.
बाबांचे रिॲक्शन.
थांब, खुश झाली आपली हृदय. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सवर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बाय हृदय, बोल बाय. <laughs>